मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी kokaniwadi कोकणी घर या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व येणाऱ्या प्रॉपर्टीचे हे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पारदर्शक व्यवहार पूर्ण करून दिले जातील. तसेच पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज म्हणजे ज्या प्रॉपर्टीचे पेपर आम्ही या ठिकाणी तपासलेले असतात त्याच प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येतात. तर मित्रांनो, आज आपण सुंदर असे कोकणी घर या ठिकाणी पाहणार आहोत. आजचं आपलं कोकणी घर हे आठ गुंठ्यामध्ये असून यामध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ, फणस इत्यादीची झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आजचं आपलं कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मातीच्या प्लॉटमध्ये उपलब्ध झालं आहे. यामध्ये तुम्ही मोकळ्या जागेमध्ये आणखी या ठिकाणी प्लांटेशन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला लिंबू असेल, केळी असतील आदींची लागवडही केलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आजचं आपलं कोकणी घर पूर्ण वाडी वस्तीमध्ये असून या ठिकाणी तुम्ही बिनधास्तपणे राहू शकता असं हे कोकणी घर आहे. सिंपल कोकणी घर, यासाठी जिरा दगडाचं बांधकाम आणि वरती सिमेंट पत्रा तुम्हाला पाहायला मिळतो. आजूबाजूचा परिसर पूर्ण निसर्गरम्य वातावरणाचा परिसर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर सुंदर लोकेशनला आजचं आपलं हे कोकणी घर तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या कोकणी घरापासून या ठिकाणी बाजारपेठ ही काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच किराणा मालाचे दुकान असेल, पिठाची गिरण इत्यादी ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला या गावातच तुम्हाला मिळून जाणार आहेत. तशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आठ गुंठ्यामध्ये आजचं आपलं हे कोकणी घर असून सदरची प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची ही प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे तुम्ही सहजरित्या आपल्या नावावर करू शकता. वेगळा सातबारा, वेगळा नकाशा, अधिकृत रस्ता, तसेच पाण्यासाठी आपल्या या प्लॉटमध्ये बोरवेल या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच नळपाणी योजनेचे म्हणजेच ग्रामपंचायत नळपाणी योजनेचे पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजचं आपलं कोकणी घर वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला लोकवस्ती पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी घराची किंमत या ठिकाणी मालकांनी वीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये थोडंफार तडजोड करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देणार आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला आणि बजेटमधल्या प्रॉपर्टीला तुम्ही भेट द्या. मित्रांनो, एक बजेटमध्ये तुम्ही स्वतःचं कोकणी घर या ठिकाणी कोकणात शोधत असाल तर ह्या घराला तुम्ही भेट देऊ शकता. सिंपल असं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळून जाणार आहे.
मित्रांनो, बाकीची पूर्ण डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून सविस्तर या पूर्ण प्लॉटची माहिती घेऊ शकता. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी तुम्हाला माहिती या ठिकाणी सविस्तर माहिती पुरवण्यात येईल. तर सुंदर छोटीशी kokaniwadi, कोकणी घर, ते पण वीस लाखाच्या बजेटच्या आतमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच या तुम्ही न चुकता भेट देऊ शकता. अशी आजची ही आपली प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हापूस आंबा, काजू, फणस, नारळ, केळी आणि लिंबू, पेरू इत्यादी प्रकारची फळझाडे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा सुंदर निसर्गरम्य वातावरणात प्रॉपर गावामध्ये असणाऱ्या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. तसेच कोकणी घर या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना भरपूर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.